नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ combine C 2021. White button मशरूमचे वैज्ञानिक जीवशास्त्रिक संबोधन रिकामी जागा असे आहे. पर्याय आहेत: 1 प्लुरोटस फ्लोरिडा, 2 व्होल्वोरियल व्होल्वोसीई, 3 आगारिकस बायस्पोरस, 4 एरिमोथेशियम ॲशबी. तर या PYQचं उत्तर होणार 3 आगारिकस बायस्पोरस. पुढील PYQ combine बी 2020. शैवाल आणि बुरशीचा समावेश खालीलपैकी कोणत्या गटात होतो? पर्याय आहेत: 1 जिम्नोस्पर्म्स, 2 थैलोफायटस, 3 अँजिओस्पर्म्स, 4 ब्रायोफायटस. तर या PYQचं उत्तर होणार 2 थैलोफायटस. पुढील PYQ combine बी 2020. खालीलपैकी कोणते जैविक खत भात शेतीसाठी वापरतात? पर्याय आहेत: 1 लाल शैवाल, 2 तपकिरी शैवाल, 3 रायझोबियम, 4 नीलहरित शैवाल. तर या PYQचं उत्तर होणार 4 नीलहरित शैवाल. पुढील PYQ संयुक्त गट क 2019. ब्रायोफायटा रिकामी जागा या बाबतीत टेरिडोफायटापेक्षा वेगळे असतात. पर्याय आहेत: 1 वाहिनीयुक्त, 2 बीजे, 3 बिगर वाहिनीयुक्त, 4 बीजुकधारी. तर या PYQचं उत्तर होणार 3 बिगर वाहिनीयुक्त. पुढील PYQ संयुक्त गट ब 2019. रिकामी जागा हे सूक्ष्मजीवांना एकदल वनस्पतींमध्ये असहजीवी नत्र स्थिरीकरणास उपयुक्त आहे. पर्याय आहेत: 1 ॲझोटोबॅक्टर, 2 रायझोबियम, 3 दोन्ही 1 आणि 2, 4 वरीलपैकी कोणतेही नाही. तर या PYQचं उत्तर होणार 1 ॲझोटोबॅक्टर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.